Hello guys, स्वागत तुमचं Sarvesh sambari vlogs मध्ये. तर आज आपण आलो आहे लोणावळ्याला. तर आज आम्ही केला आहे फार्म हाऊस बुक. तर ह्या व्लॉगमध्ये खूप मजा येणार आहे. आणि हा तुम्ही व्ह्यू बघा मागचा, काय गाड्या आहेत बघा, क्लाउड्स बघा. व्लॉगमध्ये खूप मजा येणार आहे, तर तुम्ही लास्टपर्यंत कंटिन्यू करा.
तो पिल्लू आहे त्याचा. जाऊ का थांब का राहू.
Woke up late, missed the morning glaze.
काय ब्लर येतो.
एकविरा माते की.
फार्म हाऊसला मित्रांनो दोन दिवस राहून तिसऱ्या दिवशी आपण एकविराला जाणार आहे. तर इथून जवळच येते, हे बघा हा डोंगर दिसत आहेत ना, तिकडंच आहे. प्रॉपर नसेल दिसत मित्रांनो. तर फार्म हाऊसला खूप मजा आली, खूप फॅमिली वगैरे सगळे होते. तर उद्या आपण एकविराला जाणार आहेत आणि आज संडे आहे, तर आज खूप गर्दी आहे तिकडं, तर म्हणून आम्ही सोमवारी जाणार आहेत. आणि सोमवारी दिवस पण चांगला आहे मित्रांनो. तर उद्या आपण तिकडे भेटू. तर ब्लॉग बघत राहा. आम्ही इथून ह्या फार्म हाऊसला आहे. आम्ही इथून फार्म हाऊसवरून आपल्याला कार्ला दिसतोय मित्रांनो बघा. तर उद्या आपण इकडेच भेटूया मित्रांनो. तर आपण असंच एक फेरी मारता मारता आपण एकविराच्या पायथ्यावर आलोय आपण आता पाया पडायला. तर असंच जरा काय माहोल आहे तिथे बघायला आलेलो आम्ही आणि बस फक्त फिरलो वगैरे तिथं आणि मग आलो. मेन आपल्याला उद्या वरती जायचे. आम्ही ते पण विचारलं आज त्याला का आम्हाला जाता येईल का वरती, पण तो बोलतो का नऊ वाजता बंद होतं, पाच वाजता ओपन होतो. मग म्हणलो ठीक आहे, म्हणून उद्या. मित्रांनो आपण आता आलोय एकविरा इथं दर्शन घ्यायला आलोय आम्ही. तर गाडी आपण लावली इकडे मागं पार्किंगला गाडी लावली आपण. आणि काल रात्री आपण पायथ्याशी जाऊन आलो, तर आज नाही तिकडे जात. तर गाडी वरती आणली आम्ही डायरेक्ट आणि इथून कसं जवळ पडेल आम्हाला, मग आपण लवकर दर्शन करायला भेटेल. आणि आज दिवस पण चांगला आहे, सोमवार आहे आज. चला आता पुढे भेटूया आपण. मेन गेटातून एंट्री केली आम्ही आता. आणि हे बघा डोंगर, इथं आपल्याला जायचे वरती मित्रांनो. इकडं आज तेवढी गर्दी नाही वाटत आहे, हाय पण नाहीपेक्षा.
मित्रांनो, दर्शन घेण्यासाठी आपले अंबरनाथचे काका आहेत. आपण आता चढतोय पायऱ्या.
काका रे.
फायनली आम्ही पोचलोय. हे बघा, बघू शकता तुम्ही. आणि आपण आता लवकरात लवकर दर्शन करून घेऊया. आणि या इकडं इकडं जाऊन आलेलो आम्ही, पण तरी पण बघू आपण. हे बघा मंदिर आणि आपले मावशी वगैरे इकडे आहेत. दर्शन करून घेऊया आपण. दर्शन वगैरे केलं आम्ही, पण आतमध्ये अलाउड नाही मित्रांनो, म्हणून मी आतमध्ये नाही दाखवलं. आता बाहेरचं इथून आम्ही बाहेर पडलो, तो गेट आहे तिकडचा. तर आपला दर्शन आता झालंय. आता मस्त जरासं बसूया, कारण की ऊन पण जास्त आहे म्हणून. भूक लागली हिला. हा आहे बा, आहे आहे पडला.
थांब थांब, घेतलाय घेतलाय मी घेतलाय चल.
आणि आपले मित्रमंडळी आले सगळे बघा.
मामाने फुल क्लोजअप घेतला.
एकविरा आईचं दर्शन घेऊन आपण हा ब्लॉग एंड करूया. खूप मजा आली मित्रांनो लोणावळ्याला. दोन तीन दिवस राहिलो आपण, फार्म हाऊसला राहिलो. परत आता जवळच्या जवळ आपले एकविरा आई पण होती म्हणून आपण तिथं दर्शन पण केलं. तर हा ब्लॉग आपण इथंच एंड करूया आणि आवडल्यास लाईक आणि शेअर सबस्क्राईब करा. Bye bye.